कोल्हापुरातील हॉटेल वृषालीमध्ये सध्या सी फूड फेस्टिवल सुरू झालाय. समुद्रातील माशांपासून बनवलेल्या विविध प्रकारच्या कोकणी, मालवणी आणि कारवारी पद्धतीच्या सी फूड डिश इथं उपलब्ध आहेत. त्यामुळं मत्स्याहारी प्रेमींसाठी हा सी फूड फेस्टिवल म्हणजे पर्वणी असून हॉटेल वृषालीच्या नामवंत शेफनी बनवलेल्या डिश खाण्यासाठी सहकुटुंब यावं असं आवाहन हॉटेल वृषालीनं केलंय. हॉटेल वृषालीचा सी फूड फेस्टिवल अस्सल मत्स्याहारी खवय्यांना नेहमीच आवडतो. सुरमई, पापलेट, प्रॉन्स, बांगडा, तिसऱ्या, बोंबील, चणक यासह एकापेक्षा एक चविष्ट मासे या सी फूड फेस्टिवलमध्ये चाखायला मिळतात. तंदूर, करी आणि फ्राय प्रकारातील माशांच्या विविध डिशेस या फेस्टिवलमध्ये उपलब्ध असून गोवन, कारवारी आणि कोकणी पद्धतीच्या पाककलेचा आस्वाद या सी फूड फेस्टिवलमध्ये घेता येतो. हॉटेल वृषालीच्या अलिशान आणि आल्हाददायक वातावरणात विविध प्रकारच्या ताज्या माशांचे चविष्ट प्रकार खाणं हा खवय्यांसाठी नक्कीच एक अविस्मरणीय अनुभव आहे. त्यामुळंच कोल्हापूरच्या खवय्यांनी सहकुटुंब या सी फूड फेस्टिवलला भेट द्यावी असं आवाहन हॉटेल वृषालीच्या व्यवस्थापनाकडून करण्यात आलंय.